बिच्चारी झाडं. नाही छत्री नाही आडोसा, नाही छत्री नाही आडोसा, सावरायचा कसा त्यांनी हा पसारा. बिच्चारी झाडं. पावसाने झोडपलं चिंब चिंब केलं, पावसाने झोडपलं चिंब चिंब केलं, मिटून घेतली पानं आणि निमूट सहन केलं, मिटून घेतली पानं आणि निमूट सहन केलं. बिच्चारी झाडं. वाऱ्यानी झुलवलं भोवळ येईपर्यंत घुमवलं, वाऱ्यानी झुलवलं भोवळ येईपर्यंत घुमवलं, मोडून पडले अवयव पण हू का चू नाही केलं, मोडून पडले अवयव पण हू का चू नाही केलं. बिच्चारी झाडं. पूर्वसूचना मिळाली तरी झाडं काय करणार होती, पूर्वसूचना मिळाली तरी झाडं काय करणार होती. माणसं मात्र घरात राहिली, भजी वडे खाऊन सुस्तावली. माणसं मात्र घरात राहिली, भजी वडे खाऊन सुस्तावली. बिच्चारी झाडं. वादळ संपल्यावर धडपडून उठतील, वादळ संपल्यावर धडपडून उठतील, एकटीच जगण्याची धडपड परत करतील, एकटीच जगण्याची धडपड परत करतील. बिच्चारी झाडं.